ठाणे महापालिकेकडून विविध पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाते. ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आणि राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयाच्या विविध पदांसाठी ही भरती पार पडते. विशेष म्हणजे या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना कोणत्याही प्रकारची परीक्षा द्यावी लागणार नाही. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी ही मोठी संधीच म्हणावी लागणार आहे. थेट ठाणे महापालिकेत नोकरी करण्याची संधी तुमच्याकडे आहे. ही भरती प्रक्रिया विविध पदांसाठी होत असल्यानं शिक्षणाची अट देखील पदानुसार ठरवण्यात आली आहे. इच्छुकांनी वेळ वाया न घालवता लगेचच ही भरती प्रक्रियेच्या तयारीला लागावं. ही मोठी संधी असणार आहे. ठाणे महापालिकेकडून नुकताच या भरती प्रक्रियेबद्दलची अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. ही भरती प्रक्रिया कंत्राटी पद्धतीनं होईल. या भरती प्रक्रियेत एकूण 10 वैद्यकीय अधिकारी आणि अधिव्याख्याता पदाच्या एकूण 15 जागा भरल्या जाणार आहेत. ॲनेस्थेशियन 4, medicine 3, TB chest 1, paediatric 1, pharmacological 1, biochemistry 1, OBGY 2, surgery 1, orthopaedic 1 याप्रमाणे ही भरती पार पडेल. विशेष म्हणजे या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना कोणत्याही प्रकारची परीक्षा वगैरे देण्याचं टेन्शन नसणार आहे. थेट मुलाखतीसाठी उमेदवारांना उपस्थित राहावं लागेल.